नमस्कार मंडळी, आज आपण कोथिंबीरीची भाजी बघणार आहोत. तर बाजारात भरपूर कोथिंबीर आलेली आहे, तर मी ही बाजारातून आणून निवडून घेतलेली आहे. ही आता चिरून घेणार आहे. तर आता मी कोथिंबीर चिरून घेते. आता मी ही पाणी घालून दोन पाण्याने धुवून काढायची. कोथिंबीरीच्या भाजीसाठी मूग डाळ दोन चमचे पंधरा मिनटं अगोदर भिजवलेली आहे. एक चमचा तीळ घेतलेत, तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात. आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकता, तिखट कमी जास्त. धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, आठ नऊ लसणाच्या पाकळ्या बारीक चॉप्स करून घेतलेल्या आहेत. हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, तेल गरजेनुसार लागणार आहे. तर कशी करायची कोथिंबीरीची भाजी ते पाहू. एक कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक दोन चमचे तेल घालते. तेलात हिरव्या मिरच्या घालायच्या, लसूण चॉप्स केलेला घालायचा आहे, जिरेपूड घालायचे, धनेपूड घालायचे, हळद घालायचे, तीळ घालायचे, मूग डाळ भिजवलेली घालायचे घालायचं आहे. ही धुवून ठेवलेली कोथिंबीर त्यात घालायचं, चिरून घेतलेली पूर्ण हलवून घ्यायचं व्यवस्थित. थोडंसं पाणी घालायचं. एक गॅस करून झाकून ठेवायचं आहे एक दहा मिनटासाठी. भाजी आपली शिजलेली आहे छान, अगदी मेथीच्या भाजीसारखी दिसते, पण कोथिंबीरीची भाजी आहे. सुंदर वास सुटलेला, मस्त झालेली आहे. मी आता सर्व करण्यासाठी घेत आहे. पोळपाटावर कोरडं पीठ घालते आहे. गोळा करून घेतलेला आहे. दुसरा गोळा करून घेते. डिझाईन करून घेते. त्याच्यात तेल सोडते थोडं थोडं. त्याच्यावर पीठ घालते थोडं. एकमेकावर ठेवायचं, गोळा करून घ्यायचं.
लाटून घ्यायचं. छान मोठी लाटून घ्यायची चपाती. तवा गॅसवर ठेवला आहे, तेल सोडायचं आहे. आपली चपाती घालून घ्यायची. चपातीवर तेल सोडायचं आहे. परत तेल सोडून घ्यायचं आहे. आलटून पलटून भाजून घ्यायचे. चपाती भाजलेली आहे. चपाती आणि कोथिंबीरीची भाजी, दही मस्त झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.